Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. शेतकऱ्यांच्या बाजूचे निर्णय घेण्यासाठी सरकारला वेळ नाहीये. शेतकऱ्यांच्या विरुद्ध निर्णय घ्यायचा असेल तर रात्रीमध्ये घेतला जातो. शेतकऱ्यांच्या बाजूचे निर्णय घेण्यासाठी सरकारला वेळ नाहीये. शेतकऱ्यांच्या विरुद्ध निर्णय घ्यायचा असेल तर रात्रीत घेतले जातात. सरकार शेतकरी विरोधी असल्यानं शासनाला शेतकरी प्रश्नांबाबत प्रशासनाला जाग आणण्यासाठी शेतकऱ्यांनी लढा उभारत हक्काची जाणीव करून देणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी केलंय. शेतीला तसेच दुधाला हमीभाव मिळावा यासाठी कोळगाव फाटा इथे शेतकऱ्यांनी बुधवारी रास्ता रोको आंदोलन करत रस्त्यावरती दूध ओतून सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी राजेंद्र नागवडे बोलत होते. यावेळी पुढे बोलताना नागवडे म्हणालेत की शेतीमालाला बाजारभाव नसताना शेतीसाठी लागणाऱ्या खतांचे बाजार गगनाला भिडले आहेत. कांद्याला चांगला बाजारभाव मिळत असताना शासनानं चाळीस टक्के कर आकारणी करून निर्यात बंदी केल्यानं कांद्याचे बाजार खाली आले आहेत. दुधाची देखील परिस्थिती वेगळी नसल्याचं सांगत शेतीला जोडधंदा म्हणून शेतकऱ्यांनी कर्ज घेऊन दूध व्यवसाय सुरू केला, मात्र दुधाचे बाजार कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊन शेतकरी अडचणीमध्ये आला आहे. पीक विम्याच्या नावाखाली सरकार फक्त शेतकऱ्यांकडनं पैसे घेत आहे. कर्जमाफीचे पै कर्जमाफीचे पैसे शेतकऱ्यांना आले नसल्यानं शेतकऱ्यांची घोर फसवणूक झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला तसेच दुधाला हमीभाव मिळावा यासाठी आंदोलन करण्याची वेळ आली आहे, असं सांगत हक्काची मागणी केल्यावर सरकार शेतकऱ्यांवरती गुन्हे दाखल करत आहे, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे, असं सांगत त्यांनी सरकारचा निषेध केलाय. यावेळी माजी सरपंच हेमंत नलगे तसेच बाजार समितीचे संचालक नितीन डुबल, नागवडे कारखान्याचे संचालक शरद जगताप, बाळासाहेब नलगे, मच्छिंद्र सुपेकर, विजय नलगे, नंदकुमार लगड, कल्याण नलगे, विश्वास थोरात, मच्छिंद्र नलगे, सुभाष लगड, चिमण बाराहाते, संकेत नलगे, सागर नलगे, सुनील नलगे, सचिन निंबाळकर, हिरामण पवार, उत्तम लगड, सतीश लगड तसेच ओंकार लगडे, ओंकार नलगे, आप्पासाहेब भापकर यांच्यासह अनेक शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.